अनेकदा वयस्कर व्यक्तींना आउटडेटेड असं म्हटलं जातं. या सामानाची किंमत आणि ताकद काय आहे? दोन पिढ्यांमधील दुराव्याचे वास्तवाचे चित्रण असलेला चित्रपट जुनं फर्निचर हा सव्वीस एप्रिल रोजी संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित होत आहे. आज अनेक घरांमध्ये पालकांचा व्यावहारिक उपयोग करून घेतला जातो. एन आर आय मुलं महिन्यातून एकदा तरी आईवडिलांना फोन करतात. पण एकाच शहरात राहणाऱ्या किंवा एकाच घरात राहणाऱ्या मुलांकडे आईवडिलांना फोन करायला किंवा भेटायला वेळ नसतो. अनेक घरांमध्ये पालकांना जुनं फर्निचर संबोधले जाते. त्यातून हा विषय सुचला असे Mahesh Manjre Manjrekar यांनी सांगितले. Lotus ग्रुपच्या Lotus लाईफ फाउंडेशनची स्थापना सत्यप्रभा गिरी यांनी केली आहे. समाजातील ज्येष्ठांच्या समस्या आणि विशेष करून महिलांच्या सामाजिक आणि आरोग्यावर विशेष केंद्र लक्ष केंद्रित करून त्यांच्या कल्याणासाठी कार्य करत आहेत. फाउंडेशनच्या माध्यमातून कामगार कल्याण, कामाच्या ठिकाणी लहान मुलांसाठी पाळणाघर, महिलांना सुरक्षा प्रदान करणे.
हा सिनेमा जो बनला आहे ना, तो म्हणजे कोणालाही एकतर कोणाला काही घाबरायची गरज नाही की मुलाने आईवडिलांवर वागता येईल काही आणि त्यातनं बाहेर पडताना कधीच गिल्ट कॉम्प्लेक्स नसेल. ते माझं पहिल्यापासून ठरलं होतं. कारण काय, खऱ्या अर्थानं आईवडिलांना वाईट वागवणारी जी लोक मुलं आहेत त्याचं पर्सेंटेज मला वाटतं एक पर्सेंट पण नसेल. कोणी कधीच वाईट वागवत नाही. प्रॉब्लेम हा असतो की ज्या नव्याण्णव टक्क्यांना वाटतं की आपण आईवडिलांची खूप काळजी घेतो, ते खरंच काळजी घेतात का? म्हणजे त्यांना बरं वाटलं नाही तर डॉक्टरकडे नेणं, जेवायला देणं व्यवस्थित, हे looking after the senior citizens नाही आहे. आणि ह्याची मला प्रचिती स्वतःकडे बघून झाली. म्हणजे मी कोणाकडे बोट पण दाखवत नाही, ते बोट माझ्याकडेच आहे. दहा सा दहा बारा वर्षापूर्वी माझ्या डोक्यात हा सब्जेक्ट आला आणि मी तो, माझी लिहिण्याची प्रोसेस अशी असते, माझ्या डोक्यात अख्खा तो सब्जेक्ट फिक्स झाल्याशिवाय मी पेन लावत नाही पेपरला. आणि आई गेल्यानंतर मग कधी कधी जसं आठवण येते ना आपल्या, काही कुठेतरी तुम्हाला रेफरन्सेस दिसतात ना, म्हणजे कोण चाललं असेल तरी आपली आई नाही आहे. पण मग मी विचार केला की छोट्या छोट्या गोष्टी आठवल्या ना की अरे इथे आपलं चुकलं आहे, इथे आपलं चुकलं आहे, इथे आपलं चुकलं आहे, ते खूप लेट कळलं. आणि मग तसेच काही इन्सिडेन्सेस घेत घेऊन हा सिनेमा बांधलेला आहे. एक छोटंसं उदाहरण सांगतो की आज आपल्याला घरी वडील कधी म्हणाले समजा, अरे हल्ली ना सकाळी उठताना जरा डोक्यात त्रास होतो जरासा ना, स्ट्रेच व्हायला. कित्येक मुलं हेच म्हणतात की बाबा आता वयाच्या हिशोबाने होणारच ते. म्हणजे it is such a negative reaction. त्यावेळेला म्हणायला पाहिजे की चला बाबा आज आपण जाऊ, छान फिजिओथेरपी घेऊ, दोन दिवसात ओके व्हाल. त्यांना ते ऐकायचं असतं. पण म्हणजे मला आठवतं की माझी आई, मी आता वयाच्या मानाने डोळे कमी दिसायला होतं ना, तर तिची कायम कंप्लेंट यायची, अरे तू माझ्या डॉक्टरकडे नाही. आता दोन डॉक्टरकडे नेलं, मी तिसऱ्यांदा सांगितलं, मग त्या डॉक्टरने मला सांगितलेलं की ते नर्व्स असतात ना, ते ड्राय होतात, मग त्याच्यात कॅल्सिफिकेशन होतं, तर ते इरिव्हर्सिबल असतं. पण ते काही त्यांना सांगायची गरज नसते ना, नेऊ अजून एक डॉक्टरकडे नेऊन पण काही फरक पडत नाही. पण बऱ्याचशा वेळेला आपण आपल्या आईवडिलांना गृहीत धरतो. आईवडिलांची प्रायोरिटी आपण असतो कायम. म्हणजे आपल्याला सेटल होऊन लग्न आलं त्या त्यांचं ते असतं. बरं, ती आयुष्याची त्यांनी साधारण एक पस्तीस एक वर्ष कम्प्लिटली टोटली आपल्याला दिलेली असतात. आपलं शिक्षण, आपण कसे वाढतो, मग आपण सेटल झालो का, कुठेतरी बॅक ऑफ the mind त्यांना वाटत असतं की हा सेटल झाला की आपल्याला जरा छान आराम करता येईल. पण it's a law of nature. म्हणजे जसं त्या आईवडिलांची मुलं ही प्रायोरिटी होतात, तसं मग ह्या मुलांची त्यांची मुलं प्रायोरिटी होतात, त्याच्यात काहीच हरकत नाही. पण तुम्ही ह्यांना जेव्हा मुलांना प्रायोरिटी करताना तेव्हा वड आईवडिलांना पण प्रायोरिटीवर ठेवणं गरजेचं आहे. म्हणजे तुम्ही जर का ह्यांना दोन तास देत असाल तर ह्यांना दहा मिनटं तरी देऊ शकता. आणि कुठेतरी हे मला माझ्याच अनुभवावरनं लक्षात आलं की आपण ती ऑपॉर्च्युनिटी मिस केली. म्हणजे त्यामुळे हे कुठेतरी मला, बरं मला काही दुसरं येतच नाही जगात सिनेमाशिवाय, त्यामुळे हे सिनेमातनं आलं आहे.
सर, कुठेतरी हा हायर क्लास किंवा मिडल क्लासमध्ये Pune मध्ये
इनफॅक्ट मी म्हणू का सांगतो ना, लोअर मिडल क्लास आणि
शेतकरी.
मिडल क्लास इथे ना हा प्रॉब्लेम फार नाही आहे. आपण म्हणतो स्पेसची, आता लोकांना काय होतं की दोन बेडरूम स्पेस नाही रे, मग मुलाला एक बेडरूम द्यायचं, मग ह्यांना काय करायचं? वन बेडरूम, एक रूममध्ये पण आई वडिलांना घेऊन राहिलेले लोक बघितले जी लोअर मिडल क्लास छान राहतात. हा इनफॅक्ट जरा, आणि कसं आहे की राग काय येतो की मला खूप आमचे मित्र आहेत, ते नवरा बायको एकत्र फॅमिली बाहेर जाऊ शकत नाही कारण घरात कुत्रा आहे. म्हणजे मग ते काय करतात, मग ते कधी बाहेर जायचं म्हटलं तर मग ते कुत्र्यांचा केअरटेकर असतो, मग त्याला आणून बसवतात घरी. पण मग आई वडिलांना केअरटेकर का नाही, मग असं तुम्हाला की बाहेर जायचं असेल काय, हे खूप आहे. आणि मला म्हणजे मी आम्ही राहिलो की आम्ही सहा भावंड, आई वडील, एक जवळजवळ एकमेकांवर झोपायचो, आम्हाला काही त्याचा त्रास झाला नाही. पण आत्ता आत्ता ही जी आपण बरं लोक कारणं सांगतात स्पेसचा प्रॉब्लेम आहे आम्हाला, काय करायचं, एक तर आईवडिलांना गावी पाठवून देतात किंवा मग काही लोक मग टोकाचा निर्णय घेऊन त्यांना ओल्ड एज होममध्ये पाठवतात. हा पिक्चर लिहायच्या आधी म्हणजे पेन पेपरला लावायच्या आधी मी खूप ओल्ड एज होम्सला पण गेलो. See the concept of old age home ना आपल्या इथे खूप आउटडेटेड आहे. म्हणजे तिकडे जाऊन टाकलं की काय, दोन टाईम जेवण देतात, दोन टाईम औषध देतात, संपलं त्यांची जबाबदारी. त्यांना एक लाईफ कोण देतच नाही. म्हणजे त्याला काही मी म्हणतो की old age home is a very good novel idea, पण तिकडे गेल्यावर त्यांना असं हे वाटू ना की we are also enjoying ourselves.
आत्ता रवींद्र महाजनींची जर कहाणी बघितली की शोकांतिकाच होती त्यांची पण शेवटच्या ह्याची. आणि आता एका कार्यक्रमात आशा काळे पण स्वतः म्हणल्या की आत्ताचं माझं जीवन हे एकाकीपणाचंच आहे.
सगळ्यात मोठा प्रॉब्लेम तो आहे, एकटेपणा. बरं कसं असतं मग कधी कधी काय होतं मग बरं दोन तीन मुलं असले की मग त्यांना वाटून घेतात. कधी कधी आई एकीकडे वडील इकडे, म्हणजे ज्या वयात त्यांना खऱ्या अर्थाने एकमेकांची गरज आहे त्यावेळेला मग ते वाटून घेतात. किंवा मग चार मुलं ठेवतात, दोन महिने इथे राहा, दोन महिने तिथे राहा, दोन महिने तिथे राहा, दोन महिने तिथे राहा. अरे म्हणजे त्यांना एका जागी त्यांचे मित्रमैत्रिणी असतात तिकडे, त्यांचं एक लाईफ असतं. आपण थोडेसे इन्सेन्सिटिव्ह आहोत का? आपण कोणाच्याच मला वाटतं मनात हे नसेल की आईवडिलांना त्रास देणं, पण आपण कधी थोडासा सेन्सिटिव्हली विचार त्यांच्या पॉईंट ऑफ व्ह्यूनी करणं गरजेचं आहे. आणि ही जबाबदारी ऑलवेज मुलावर असते. आता आपण म्हणतो की सून आली घरात की ते एक थोडंसं भांड्याला भांडं लागतं, पण तेच तिचा काही त्याच्यात दोष नसतोच. काय होतं की मुलाचं जेव्हा लक्ष कमी होतं आईवडिलांकडनं तर मुलांना कायम वाटतं की ही आल्यामुळे झालं, तर त्यामुळे ती एक ती नॅचरल प्रोसेस आहे आणि त्याला काहीच पर्याय नाही आहे. पण मग त्याच्यात मुलाची जबाबदारी ही असते की काही वागत नाहीत आई वडील. म्हणजे आता कित्येक वेळा झालं, म्हणजे माझ्याही झालंय, तेच माझ्या सिनेमात उतरलंय की ते बसलो होतो मित्रांबरोबर गप्पा मारतो, फोन आला आईचा, अरे बापरे आई वडिलांचा फोन झाला, मी पाच मिनिटात करतो. हे किती वेळा बोलतो आपण, किती वेळा बोललो आणि किती लोकांनी त्यातल्या पाच मिनिटांचा फोन केलाय. ते पाच मिनिटाचे पाच दिवस होतात. पण तर त्या सगळ्याच्या छोट्या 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 गोष्टी ज्या माझ्या आयुष्यात घडलेल्या त्या कुठेतरी मला या सिनेमात आणायच्या होत्या.
सर, बालपण.
अ, नमस्कार, माझं नाव सत्यप्रभा गिरी, अ, Lotus ग्रुपचा संचालक. अ, Lotus लाईफ फाउंडेशन म्हणून आम्ही एक सामाजिक संस्था चालवतो. अ, स- ह्या सामाजिक संस्थे थ्रू समाजाला लागणाऱ्या बऱ्याच गोष्टी करतो. अ, त्यात Mahesh Manjrekar हे आमच्या अ, कंपनीचे ब्रँड अँबॅसेडर आहे. अ, त्यांनी आत्ता जो नवीन मूवी बनवला आहे Juna Furniture, तो पण समाजाच्या अ, दृष्टीने बनवला आहे. त्यात समाजाला अ, देणारा एक खूप मोठा संदेश आहे. अ, मी सविस्तर त्या विषयाबद्दल बोलत नाही, कारण तो तुम्ही मूवी बघून समजून घ्यावा.
आणि त्यात दिलेला संदेश जो आहे तो मला खूप महत्त्वाचा वाटला आणि Lotus लाईफ फाउंडेशन तर्फे हा संदेश संपूर्ण समाजाला पोहोचला पाहिजे अशी आमची अपेक्षा आहे. त्या अपेक्षा असल्यामुळे हा मूवी प्रमोट करायचं आमची इच्छा आहे आणि माझी अपेक्षा आहे की प्रत्येकाने हा मूवी बघावा. नवीन पिढी आणि जुन्या पिढीच्या नात्यावर हा मूवी आहे आणि हे प्रत्येकाच्या घरात आहे. हे कुठलंही असं घर नाही की या घरात हा विषय नाही. आपल्या प्रत्येकाच्या घरात असलेला हा विषय तुम्हाला दिसणार आहे आणि त्याचे परिणाम तुम्हाला दिसणार आहे आणि त्याला घेऊन तुम्ही तुमचं घर सांभाळू शकता. ह्या विषयावर परत माझी आग्रहाची विनंती आहे की प्रत्येकाने हा मूवी बघावा. Lotus लाईफ फाउंडेशनमध्ये आम्ही आमचे लेबर्स जे आहे, लेबर्सची मुलं आणि पर्टिक्युलरली लेडी लेबर्स यांच्या विषयावर बरंच काम करतो. त्यांचे इन्शुरन्स करणे, त्यांचे एज्युकेशन करणे, त्यांच्यासाठी क्रेश करणे, ह्या सगळ्या गोष्टी हँडल करतो. हळूहळू मांजरेकरांनी केलेल्या मूवी आणि बाकी विषय बघून सिनियर सिटीजन विषयावरही आम्ही कामं सुरू केलेली आहेत. आमच्या एक्झिस्टिंग प्रोजेक्टमध्ये सिनियर सिटीजन कम्पॅटेबल टॉयलेट्स असतात, रॅम्प असतात, बऱ्यापैकी प्रोजेक्ट हा सिनियर सिटीजन कम्पॅटेबल असतो. पण इथनं पुढे सिनियर सिनियर सिटीजन्सला लागणाऱ्या वास्तू कशा बनवायच्या आणि त्यांना कसं चांगलं आयुष्य द्यायचं ह्या विषयावर आणखी थोडं काम होणार.